नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्व दर्शकांचे खूप स्वागत करतो. आजचा जो विषय आहे Cyber crime. आता Cyber crime मध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हे जे क्रिमिनल आहे ते काम करत असतात किंवा वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करून हे सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक करतात. आता बऱ्याच वेळा असं लक्षात आलंय की आपल्याला काही वस्तू विकत घ्यायची आहे किंवा विकायची आहे, यासाठी आपण ऑनलाईन ॲप्सचा वापर करत असतो. मग यामध्ये जर आपण विचार केला की आपल्याला सेकंड हँड ज्या वस्तू आहे, मग ते फर्निचर आहे किंवा वाहन आहे किंवा घरातल्या ज्या संसार उपयोगी वस्तू ज्या आहे, या सेकंड हँड घेण्यासाठी आपण ॲपचा वापर करतो. आता यामध्ये बऱ्यापैकी आपण OLX जे आहे हे ॲप्स तुम्हाला सर्वांना माहिती आहे. या ॲप्सद्वारे किंवा अशा अनेक प्रकार जे आहे की तुम्हाला वस्तू खरेदी करण्यासाठी आहे. आता याचा गैरफायदा घेऊन हे जे सायबर क्रिमिनल आहे का क्राईम करणारे, हे खोट्या वेबसाईट बनवतात किंवा या OLX सारख्या डुप्लिकेट ॲप्स बनवतात. आता याचा फसवण्याची पद्धत अशी आहे की हे काय करतात की एखाद्या व्यक्तीच्या नावाने फसवणूक करतात. म्हणजे कसं की एखादा सरकारी अधिकारी आहे, म्हणजे आर्मी मधला, नेव्ही मधला किंवा एअरफोर्स मधला, ते याचा प्रोफाईल वापरून, फोटो वापरून, याचा ID card वापरून, याच्या नावाने ते काय करत असतात, तुमच्या सोबत फसवणूक करत असतात. मग ती कशी फसवणूक करत असतात, तर ते त्यामध्ये ते वेगवेगळ्या वस्तू टाकतात. मग त्या संसार उपयोगी वस्तू असतात, मग त्या TV असेल, गाडी असेल, वाहन असेल, फर्निचर असेल. आणि मग ते आपण ज्यावेळेस, आणि ते मुळात किंमत इतकी स्वस्त लावतात, त्यामुळे आपण ती पटकन त्या ठिकाणी आकर्षित होत असतो की इतक्या स्वस्त किमतीमध्ये इतके चांगले वस्तू कशा मिळतात. मग आपण जेव्हा प्रत्यक्ष त्याला संपर्क करण्याचा प्रयत्न करत असतो तर तो तेव्हा त्याचे जे किंवा आपण व्हॉट्सअपद्वारे देखील त्याच्याशी संपर्क करत असतो. मग त्यामध्ये त्याचे जे प्रोफाईल जे आहे ते आर्मीच्या वेशातले असतात किंवा गव्हर्नमेंटचे जे अधिकारी असतात त्यांचे जे युनिफॉर्म असतात त्या युनिफॉर्मचा ते वापर करीत असतात. ते तुम्हाला ID card पाठवतात आणि तुमचा विश्वास जिंकत असतात. मग बऱ्याच वेळा यामध्ये अनेक लोक त्याच्यात या जाळ्यामध्ये अडकले जातात. ते म्हणजे ते असं सांगतात किंवा ते अशी परिस्थिती क्रिएट करत असतात की त्यामध्ये मी मुंबई या शहरात राहत आहे. माझी बदली मुंबई शहरामध्ये आहे आणि आता माझी जी बदली झाली आहे ती आसाममध्ये किंवा अरुणाचल प्रदेश किंवा जम्मू काश्मीर या ठिकाणी आता माझी बदली झाली आहे आणि माझ्याकडे आता 2 महिन्यानंतर मला तिथे नव्या ठिकाणी पोस्टिंगला जॉईन होणं आहे. परंतु मी आता मुंबईला राहत असताना मी घरात अनेक वस्तू विकत घेतल्या आहे. मग त्यामध्ये वाहन आहे, फर्निचर आहे. आता हे सगळ्या वस्तू मी तिकडे घेऊन जाऊ शकत नाही, तर मला त्या ज्या वस्तू आहे त्या मला इथेच विकून मला जायचं आहे. आता अशी जी परिस्थिती सांगितल्यानंतर एखाद्या व्यक्तीला त्याच्यावर विश्वास बसतो आणि विश्वास बसल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये त्या जाळ्यात अडकतात आणि तो तुम्हाला असं सांगतो की तुम्ही मला एवढे पैसे ॲडव्हान्स टाका, म्हणजे मी ते वस्तू दुसऱ्या कोणाला देणार नाही, किंवा तुमचा मला ॲड्रेस पाठवा, मी त्या ॲड्रेसवर तुम्हाला डायरेक्ट होम डिलिव्हरी करून देईल. अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने तो तुम्हाला हे करत असतो, जाळ्यात अडकवत असतो आणि मग तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून त्या वस्तू पाठवतात. त्या वस्तू पाठवण्यासाठी तुम्ही पैसे पाठवत असतात आणि मग नंतर लक्षात येतं की असं काही व्यक्ती नाहीच आहे, हे सगळे क्रिमिनल जे आहे, Cyber crime criminal, याच्या जाळ्यामध्ये आपण अडकलेलो असं आपल्याला निदर्शनास येतं. मग आपण बऱ्यापैकी या अशा प्रकारे व्यवहार करताना काळजी घेतली पाहिजे किंवा जर तुमची फसवणूक जरी झाली आहे तरी तुम्ही त्वरित Cyber Crime पोलीस स्टेशनला संपर्क करून त्याच्या संदर्भात रीतसर तक्रार दाखल करणं आवश्यक आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी रिलीफ मिळू शकतो आणि सायबर क्राईमचे जे पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते त्या संदर्भात कारवाई करू शकतात. पण या ठिकाणी आपण देखील काळजी घेणं आवश्यक आहे, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.